बारा मार्च रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये जागतिक महिला दिनानिमित्ताने डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सर्वप्रथम मार्गदर्शनपर शिबिराप्रसंगी उपस्थित प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुधीर देशपांडे यांचे उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गायडबैल यांच्या हस्ते श्रीफळ आणि पुस्तक स्वरूपी भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या शिबिराप्रसंगी मार्गदर्शन करताना प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी भारतातील पहिली महिला वकील कॉर्नेलिया सोराबजी यांच्या जीवनकथेवरती माहिती सांगितली. त्यानंतर महिलांनी प्रत्येक संकटाला सामोरे गेलं पाहिजे, स्त्रियांनी मागे न राहता आत्मविश्वासाने पुढे गेलं पाहिजे, संस्कृती आणि संस्कार जपायला हवेत, विद्यार्थिनींनी आपली आवड आणि आपले छंद देखील जोपासले पाहिजेत आणि त्यातूनच आपले भविष्य घडेल. कुटुंब, समाज आणि देशाच्या प्रगतीत महिलांचं योगदान हे कौतुकास्पद आहे असं सांगून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.